हवामान म्हणून आपल्यासोष्ठ आज आहे पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून तर परत एक शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे कारण की आज पाच सप्टेंबर आज दिवसा म्हणजे आज कडक ऊन पडलेलं आहे म्हणून खास करून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे राज्यामध्ये आज विदर्भ मराठवाडा या ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आज, आज दुपारनंतर मध्ये अडी तीनच्या नंतर विदर्भात तसेच हिंगोली नांदेड परभणी लातूर बीड नगर जालना संभाजीनगर नाशिक जळगाव बुलढाणा अकोला अमरावती नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ वाशिम म्हणजे आज म्हणजे पाच पाच आणि सहा तारखेपर्यंत अजून उद्याच्या दिवशी या जिल्ह्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे जोराचा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात रात्रीच्याला विजेचा कडकडासा येणार आहे म्हणून हा अंदाज यायचा पण सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की म्हणजे आता स्त्रीचं आगमन होणार आहे म्हणजे स्त्रीचं आगमन परवाला होणार आहे तर स्त्रीच्या आगमन ज्या ज्या वर्षी पोळ्याला जास्त पाऊस पडला की स्त्रीच्या आगमनाला काही भागात पाऊस कमी पडतो तर यावेळेस फक्त स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त विदर्भ पूर्व विदर्भ आणि पश्चिम म्हणजे सांडबाद अकरा जिल्ह्यात पाऊस पडणार आहे म्हणजे तो सांगायचं झालं तर अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर बुलढाणा या भागापर्यंतमध्ये मध्ये विदर्भ मराठवाड्यामध्ये विदर्भ आणि पश्चिम विदर्भामध्ये ह्या दोन भागामध्ये पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष म्हणजे दहा अकरा बारा तारखेपर्यंत पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भात पाऊस पडणार आहे म्हणून त्या शेतकऱ्यांनी ज्यांचं आसन काढायला अडी तीनच्या नंतर थोडं ऊन पडणार तीन पर्यंत ऊन राहणार आहे आणि त्या टायमिंगमध्ये तुम्ही तुमचं पीक काढून घ्या त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो पाऊस हा काल काल चार सप्टेंबरला बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघा काल तांबडा आबाल झालतं लाल ला आबाल झालत ज्या ज्या ठिकाणी चाललं ना त्यांना लक्षात घ्यायचं निसर्गाने तुम्हाला संदेश दिला बहात्तर तासाच्या तुमच्या भागामध्ये तिथं पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज निसर्गानं काल त्यात लाल तांबड्या आबाळातून तुम्हाला व्यक्त केला आणि परत एक सांगू इच्छितो की आता काय झालं बऱ्याच शेतकऱ्याचं नाशिक झालं पश्चिम महाराष्ट्र त्याच्यानंतर श्रीगोंदा या भागामध्ये कांद्याचं रोप टाकणे नगर जिल्ह्यामध्ये कांद्याचं रोप टाकणे तर त्यांना एक त्यांच्या कांदा रोप टाकण्यासाठी एक पोषक वातावरण आहे म्हणजे दहा बारा दिवस चांगलं वातावरण आहे म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा आहे त्याच्यानंतर काय झालं की लातूर जिल्ह्यामध्ये सोयाबीनचं पीक काढणीस आलेलं आहे तर लातूर जिल्ह्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो तुम्ही काय करा आज उद्याच्या दिवस तुमच्या भागामध्ये पाऊस पडणार आहे पण म्हणजे सात तारखेपासून तुमच्या इकडला पाऊस पाऊस कमी होणार आहे फक्त विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे म्हणून तुम्ही काय करा तुमचं सोयाबीन दुपार अडी तीनच्या का पर्यंत कापायचं आणि त्याच्यानंतर लगेच वळे लावून झाकून ठेवायचं वळ्याला असलं तर म्हणजे तुम्हाला देखील म्हणजे खूप छान चांगलं असं वातावरण आहे लातूर अहमदपूर या उस्मानाबाद या जिल्ह्यासाठी त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो राजस्थान राजस्थानमधून काय होणार आहे की मान्सून आता परतीच्या मार्गावर निघालेला आहे तर वीस सप्टेंबरला म्हणजे राजस्थानमधून मान्सून माघार घेण्यास सुरुवात करण्याची तयारी आहे म्हणून वीस सप्टेंबरला राजस्थानमधून मान्सून परतून निकल अशी शक्यता आहे आणि आपल्या आप मा मर, मराठवाड्यातून मात्र महाराष्ट्रातून मात्र विलंब करू शकतो हे देखील तुम्हाला सांगू म्हणजे राजस्थानमधून जर वीस सप्टेंबरला मान्सून निघाला तर मराठवाड्यामधून थोडं विलंब करेल हे देखील हा अंदाज त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगू इच्छितो राज्यात सांगायचं झालं तर म्हणजे आज आज आहे चार आज आहे पाच पाच सप्टेंबरपासून ते अकरा सप्टेंबरपर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे तो पाऊस फक्त तुम्हाला सांगतो हिंगोली जिल्हा त्याच्यानंतर यवतमाळ जिल्हा त्याच्यानंतर अमरावती अकोला वर्धा नागपूर भंडारा गोंदिया बुलढाणा त्याच्यानंतर परभणी जिल्हा जालना बीड लातूर उस्मानाबाद उस त्याच्यानंतर नगर जिल्हा नाशिक जळगाव म्हणजे ह्या पट्ट्यामध्येच आता म्हणजे दोन दिवस पाऊस पडणार आहे म्हणजे म्हणजे विखुरलेलं स्वरूपाचा पडणार आहे खूप मोठा राहणार नाही म्हणून हे अंदाज लक्षात जा आणि पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात मात्र तिकडं दिवसभर ऊन पडल्यानंतर सरी येतील एक दोन सरी येते म्हणजे खूप काही मोठा नुकसानीचा पाऊस नाही म्हणून त्यांनी त्यांना त्यांच्या देखील देखील आनंदाची बातमी कांदा रूप टाकण्यासाठी पोषक वातावरण आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे दहा अकरा तारखे हे चार पाच दिवस विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस आहे खूप असा मोठा पाऊस पडणार नाही ढकपुटीसारखा नाही काही नाही त्याच्यामुळे हा अंदाज झाला फक्त पाऊस आता विदर्भातच जास्त राहणार पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे दहा अकरा तारखेपर्यंत पूर्व आणि पश्चिम विदर्भात पडणार आहे आणि बाकी जिल्ह्यात मात्र विखुरलेल्या स्वरूपात राहणार मग हा अंदाज लागत याचा अचानक वातावरणात बदल झाला तर परतच एक उद्या मेसेज देणार आहे स्त्रीच्या आगमनाच्या वेळेस फक्त पूर्व विदर्भ म्हणजे सहा जिल्हे आणि पश्चिम विदर्भ पाच जिल्हे आगमन ते विसर्जनापर्यंत म्हणजे विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ पाऊस राहणारे म्हणून त्या विदर्भातल्या शेतकऱ्यांनी तुम्ही तुमचं उडीत काढणीचं नियोजन पूर्ण करावे त्याच्यानंतर मराठवाडा आता म...